नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की शेतकऱ्यांपैकी एक गोरख नावाचे शेतकरी असतात, ते घरी आलेले असतात. ते खूप जोरजोरात ऋषिकेशला आवाज देतात. मग ऋषिकेश बाहेर येतो आणि तेव्हा त्यावरती ते गोरख काका म्हणत असतात की तुझ्यामुळे माझ्या पूर्ण पिकाचं नुकसान झालं आहे, माझ्यावर एवढं मोठं संकट आलं आहे, तुझ्यामुळं माझी पूर्ण जमीन नापीक झाली आहे, माझ्या पिकांचं नुकसान झालं आहे. आता हे सगळं ऐकल्यावरती जानकीला धक्का बसतो आणि जानकीला पण खात्री पटते की त्या खतामध्ये काहीतरी मिक्स केलेलं होतं. आता त्यानंतरून गोरख काका तिकडेच बाजूला ठेवलेली असलेली रॉकेलची कॅन उचलता आणि स्वतःच्या अंगावर ओतून घ्यायला लागतात. आता हे बघून नानाही घाबरतात आणि नानाही म्हणतात, गोरख असं काही करू नको, थांब म्हणून. आणि ऋषिकेश हे खूप घाबरलेला असतो, तोही ओरडतच पुढे त्या काकांना वाचवण्यासाठी पुढे होतो, पण त्यांचं कोणाचंही काही ऐकत नाही. आता हे सगळं बघून जानकी खूप घाबरते, कारण ते स्वतःच्या अंगावरती रॉकेल ओतून घ्यायला लागतात. आता गोरख काका स्वतःच्या अंगावरती सर्व रॉकेल ओतून घेतात आणि लगेच माचीची काडी घेऊन स्वतःला आग लावण्याचा प्रयत्न करतात. आता ऋषिकेश धावतच जातो आणि तिकडनं एक पोतं घेऊन त्या काकांच्या अंगावर टाकायला जातो. हे सगळं बघून त्या ऐश्वर्या घाबरलेली असते आणि ती तर मात्र स्वतःचं तोंडच झाकून घेते. आता ऋषिकेश, जानकी, नाना सगळेजण मिळून गोरखकाकांना वाचवण्याचा प्रयत्न करतात. आता यातून ऋषिकेश गोरखकाकांना वाचवू शकेल का, त्यांचं जे काही नुकसान झालं आहे ते भरून काढू शकेल का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.